आजचे मजेशीर शब्दकोडे लहान मुलांसाठी हे शब्दकोडे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह पासून सुरुवात होणारे अक्षर आहे आणि शेवटी बघूया आता अर्थपूर्ण शब्द पण तयार होतात. मराठी क्रॉसवर्ड ह, तर ह पासून दोन अक्षरी शब्द आहे हवा. आता आडवा हा झाला उभा, आता आडवा वा आहे. वापासून बघूया आता कोणता शब्द तयार होतो. मराठी शब्दकोडे वाघ. हे शब्दकोडे लहान मुलांसाठी उपयुक्त आहे. लहान मुलांसाठी नक्की दाखवा. शेवटच्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द आहेत. आता ग आहे उभे शब्दकोडे, ग पासून सुरुवात होणारा शब्द आहे घर. आडवा र आहे, र पासून आडवे रथ. उभे शब्दकोडे आता थ पासून सुरुवात होते तर थवा. आता पुन्हा एकदा आडवा शब्द आहे दोन अक्षरी, दोन अक्षरी वास आणि उभा शब्द पुन्हा सर असा आहे. त्यानंतर पुन्हा आडवा र पासून सुरुवात होणारा रग आणि उभा ग पासून सुरुवात होणारा गर आणि आडवा रस आणि पुन्हा उभा सण. अशा पद्धतीनं हे मजेशीर शब्दकोडे शेवटच्या अक्षरापासून शब्द बनतात. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.